कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड शहर मराठा समाजाच्या वतीने मराठा समाज गोंधळाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी रविवारी दुपारी समाज बांधवांच्या घरी जोगवा मागणे हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात आणि आनंदात संपन्न झाला. यावेळी मराठा समाजाची कुलदैवत असलेल्या आई तुळजाभवानीचा जोगवा मागणे यासाठी सर्वांच्या घरोघरी गळ्यात कवडीच्या माळा घालून जोगवा मागितला जातो. संबळ वाजवत आणि गोंधळाची गाणी म्हणत हा कार्यक्रम होतो. यावेळी खेड शहर मराठा समाज सेवा मंडळाचे अध्यक्ष शरद शिर्के, उपाध्यक्ष भालचंद्र साळवी तसेच इतर मान्यवर सदस्य यांसह अनेक मराठा बांधव या जोगवा कार्यक्रमात सहभागी झाले होते. त्यानंतर सायंकाळी आठ वाजता देवीची पूजा आणि गोंधळ हा कार्यक्रम खेड शहरातील मराठा भवन या ठिकाणी संपन्न झाला.
गेल्या अनेक वर्ष ही परंपरा मराठा समाजाची चालू आहे की शिवजयंतीनंतर येणारा रविवार त्या दिवशी आम्ही मराठा समाजाचा गोंधळ घालतो. या गोंधळात सर्वांना महाप्रसाद असतो मराठा समाजाच्या लोकांना आणि त्याच आदल्या दिवशी सांस्कृतिक कार्यक्रमही असतो आणि ज्या ज्या मराठा समाजातल्या लोकांनी किंवा मुलांनी विशेष प्रावीण्य मिळाले, विशेष पदवी प्रदान केले घेतली असेल किंवा चांगल्या पदावर गेले असेल त्यांचा आम्ही सत्कार करतो. तसेच या मराठा समाजाच्या गोंधळाच्या माध्यमातून आम्ही रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, नेत्र तपासणी असे वेगवेगळे उपक्रम करतो. तसेच मराठा समाजातल्या गरजू मुलांसाठी शिष्यवृत्ती आणि एखाद्या कोणाचं जर पितृचक्र हरव हरपलं असेल तर त्या मुलांना शैक्षणिक मदतही आम्ही करतो. असे अनेक उपक्रम आम्ही या मराठा समाजाच्या माध्यमातून दरवर्षी करत असतो.